स्वागत आहे तुमचं माझ्या चॅनलमध्ये, ज्याचं नाव आहे Daivashala's Kitchen M H twenty four. तर आज आपण मस्त लुसलुशीत जाळीदार स्पॉन्जी इडली करणार आहोत रेशनच्या तांदळाची. तर चला आपल्या रेसिपीला स्टार्ट करू. तर मी इथे इडली बनवण्यासाठी तीन वाटी तांदूळ घेतलेले आहेत. हे स्वच्छ निवडून घेतलेले आहेत. हे बघा, स्वच्छ निवडून घेतलेले आहेत. आता एक छोटी वाटी पोहे घेतलेले आहेत आणि एक वाटी उडीद डाळ घेतलेली आहे. ज्या वाटीने उडीद डाळ घेतली त्याच वाटीने तीन वाटी तांदूळ घेतलेले आहेत. आता मी इथे एक पातेलं घेतलेलं आहे. आता या पातेल्यामध्ये तांदूळ टाकून घेणार आहे आणि उडीद डाळ टाकून घेणार आहे. हे बघा, आता ही व्यवस्थित मिक्स करून घ्यायची. यामध्ये मी पोहे टाकले नाही, मी पोहे तांदूळ आणि डाळ वाटायच्या अगोदर अर्धा तास अगोदर भिजत घालणार आहे. आता हे डाळ आणि तांदूळ चांगले स्वच्छ असे धुवून घ्यायचे. हे बघा, असं डाळ आणि तांदूळ असे स्वच्छ हाताने चोळून धुवून घ्यायचे. हे बघा, असं स्वच्छ धुतल्यावरती यावरची घाण वगैरे सर्व निघून जाईल, तांदळाचं पॉलिश पण निघून जाईल. हे असं दोन तीन पाण्याने चांगले स्वच्छ धुवून घ्यायचे. हे बघा, आता आणखीन एकदा धुवत आहे. आता यामध्ये पाणी ओतून कमीत कमी सहा तास आपण भिजत घालून ठेवणार आहोत तांदूळ आणि डाळ. हे बघा, आता सहा तास झालेले आहेत. डाळ आणि तांदूळ चांगली भिजली गेली आहे. हे बघा, मस्त अशी भिजली गेली आहे. आता हे आपण वाटून घेणार आहोत. हे मी पोहे पण भिजत घातले होते अर्धा तास अगोदर. आता मी डाळ आणि तांदूळ वाटण्यासाठी इथे मिक्सरचं भांडं घेतलेलं आहे. त्यामध्ये डाळ आणि तांदूळ टाकून चांगलं वाटून घेणार आहे. हे बघा, बारीक असं पेस्ट करून घ्यायची. हे बघा, आपलं तांदूळ आणि डाळ वाटली गेली आहे. आता एका पातेल्यामध्ये काढून घेऊ. हे बघा, अशा पद्धतीने सर्व डाळ आणि तांदूळ वाटून घ्यायची. आता ही पण वाटून घ्यायची. राहिलेली पण डाळ आणि तांदूळ वाटून घ्या.
हे बघा, मस्त असं वाटून घेतलेलं आहे. आता याच मिक्सरच्या भांड्यामध्ये पोहे टाकून घ्या आपण भिजत घातलेले, आणि ते हे चांगले वाटून घ्यायचे. हे बघा, यात थोडंसं पाणी टाकायचं आणि मिक्सरला चांगले वाटून घ्यायचे. हे बघा, आपले पोहे पण वाटून झालेले आहे. आता हे पोहे आपण तयार केलेल्या बॅटरमध्ये मिक्स करून घ्यायचे डाळ आणि तांदळाच्या, आणि व्यवस्थित मिक्स करा. हे बघा, असं व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं. पोहे टाकल्यामुळे इडली खूप सॉफ्ट होते, जाळी खूप छान येते त्याला इडलीला. हे बघा, मस्त असं कालवून घ्यायचं. आता यात चवीनुसार मीठ टाका आणि ते हे व्यवस्थित मिक्स करून घ्या. हे बघा, असं व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं. हे बॅटर मी एवढं पातळ केलेलं आहे. हे बघा, आता आपलं मीठ मिक्स झालेलं आहे. आता हे एका पातेल्यामध्ये काढून घेऊ, कारण की यामध्ये पीठ फर्मेंट झाल्यावरती पुरणार नाही. हे बघा, दोन भागामध्ये मी डिवाईड केलेलं आहे. आता हे झाकण ठेवून रात्रभर आपण भिजत ठेवणार आहोत, कमीत कमी बारा तास तरी. आता बारा तास झालेले आहेत. हे बघा, पीठ छान आपलं फुललं गेलं आहे, छान असं फर्मेंट झालेलं आहे. हे बघा, आपलं पीठ होतं त्यापेक्षा दुप्पट तिप्पट फुललं गेलं आहे. हे बघा, छान असं हलकं हलकं झालेलं आहे. आता एक पातेलं साईडला ठेवून घेऊ पिठाचं. आता एका दुसऱ्या पातेल्यामध्ये थोडासा चिमटभर सोडा घालून घ्या आणि तो व्यवस्थित मिक्स करून घ्या. सोडा नाही वापरला तरी पण चालेल, पण मी इथे थोडासा सोडा वापरला आहे. हे बघा, आपलं पीठ छान झालेलं आहे. आता याच्या इडल्या बनवू. इडली करण्यासाठी मी इथे इडलीच्या भांड्यामध्ये पाणी ठेवलं आहे, ते गरम करायला ठेवलेलं आहे. आता हे इडल्याच्या ताटल्यांना थोडंसं तेल लावून हाताने असं पसरून घ्या. तेल लावल्यामुळे इडली खाली चिकटणार नाही ताटलीला. हे बघा, असं तेल लावून घ्यायचं. आता तेल लावलेल्या ताटलीमध्ये आपण बनवलेलं इडलीचं बॅटर टाकून घ्या. हे बघा, असं बॅटर टाकून घ्यायचं. आता ह्या प्लेट सेट करून घ्या.
आता ह्या इडलीच्या प्लेट स्टीम होण्यासाठी स्टीमरमध्ये ठेवून द्या, इडलीच्या भांड्यामध्ये ठेवून द्या. हे बघा, आता इडली तयार होण्यासाठी कमीत कमी बारा ते पंधरा मिनटं ठेवायची स्टीमरमध्ये. हे बघा, आता पंधरा मिनटं झालेलं आहे. आपली इडली पण तयार झालेली आहे. हे बघा, मस्त अशी सॉफ्ट तयार झालेली आहे इडली. आता ही चमच्याने इडली काढून घेऊ. हे बघा, मस्त सॉफ्ट अशी जाळीदार मऊ लुसलुशीत अशी इडली तयार झालेली आहे. आणि यासोबत इथे खोबऱ्याची चटणी पण दिलेली आहे. मी खोबऱ्या चटणीचा व्हिडिओ अपलोड केलेला आहे, तोही नक्की बघा. हे बघा, मस्त आपली इडली तयार झालेली आहे. किती मस्त जाळी आलेली आहे आणि मऊही खूप छान झालेली आहे. अशा पद्धतीची इडली नक्की करून बघा, खूप आवडेल तुम्हाला. आणि जर तुम्हाला ही माझी रेसिपी आवडली असेल तर प्लीज माझ्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.